नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MCQ police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरतीमध्ये विचारलेले मराठी व्याकरण या विषयातील अलंकार या प्रकरणावर 100 प्रश्नांचे व्हिडिओ आपणास सादर करत आहे. तसेच या प्रश्नांचे PDF डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून डाउनलोड करून घ्यावे. सुरू करूया MCQ police भरती मराठी व्याकरण अलंकार. ती रडली समुद्राच्या समुद्र या रचनेतील अलंकार ओळखा. अतिशयोक्ती. पुढील वाक्यातील अलंकार ओळखा. स्नेहहीन ज्योतिपरी मंद होई शुक्रतारा. उपमा. अतिशय क्रोध वा चीड या भावनेतून निर्माण होणारा रस कोणता? रौद्र. जो अंबरी उफळता खूर लागला हो, तो चंद्रमा निज तनुवरी डाग लाहे या काव्यपंक्तीतील अलंकार ओळखा. अतिशयोक्ती. खालील वाक्यात उपमान कोणते? मोहन घोड्यासारखा वेगाने धावत होता. घोडा. ज्यांची तुलना करायची आहे त्यास अलंकारामध्ये काय म्हणतात? उपमेय. खालीलपैकी कोणता अलंकाराचा प्रकार आहे? उत्तर ऑप्शन डी, पर्याय क्रमांक 1 व 3. 1 शब्दालंकार, 3 अर्थालंकार. देह देवाचे मंदिर, आत आत्मा परमेश्वर या पंक्तीतील अलंकार ओळखा. रूपक. डोळे हे जुलमी गडे, रोखुनी मज पाहू नका या वाक्याचा रस ओळखा. शृंगार रस. काव्यपंक्तीतील वृत्त ओळखा. पोटासाठी भटकत जरी दूरदेशी फिरेन, मी राजाच्या सदनी अथवा घोर रानी शिरेन, नेवो नेते जड तनुस या दूर देशास दैव, राहे चित्ती प्रिय मम परी जन्मभूमीस देव. मंदाक्रांता. झाले बहु, होतील बहु, आहेतही बहु, परंतु यासम हा हा अलंकार ओळखा. अनन्वय. उदाहरणार्थ, आईसारखी मायाळू आईच. अलंकार ओळखा. अनन्वय. एकदा हत्तीने सुईच्या नाकातून उडी मारली, पण जवळच असलेल्या दुधाच्या पेल्यात पडून तो बुडून मेला. या वाक्यातील अलंकार कोणता? अतिशयोक्ती.
भाषेला ज्यामुळे शोभा येते त्या गुणधर्माला भाषेचे टिंबटिंब म्हणतात. अलंकार. स्पर्धा या घटनेसाठी आवश्यक घटक निवडा. स्पर्धक. भीमाचे बाहू लोखंडासारखे होते यातील उपमेय व उपमान अनुक्रमे कोणते? भीमाचे बाहू लोखंड. मराठी व्याकरणात ज्या अक्षरगणवृत्तीमध्ये प्रत्येक चरणात 12 अनु असतात व यती सहाव्या अक्षरावर असते त्या वृत्ताला टिंबटिंब वृत्त म्हणतात. भुजंगप्रयात. भूपाळ्यांतून कोणता काव्यरस व्यक्त होतो? शांत. बिनभाड्याचे घर या अलंकारिक शब्दासाठी दिलेल्या पर्यायातून योग्य शब्द निवडा. तुरुंग. भाषेच्या अलंकाराचे प्रामुख्याने टिंबटिंब प्रकार होतात. 2. सावळाच रंग तुझा पावसाळी नभापरी यातील अलंकार ओळखा. उपमा. चंदनाचे हात पायही चंदन तुका म्हणे तैसा, सज्जनापासून पाहता अवगुण मिळेचिना. वरील काव्यपंक्तीतील भाषेचा अलंकार ओळखा. दृष्टांत. निवडी वेगळे क्षीर आणि पाणी, राजहंस दोन्ही वेगळाली, तुका म्हणे येथे पाहिजे जातीचे, येरागबाळाचे काम नोहे. वरील काव्यरचनेतील अलंकार ओळखा. दृष्टांत. आकाशातील चांदण्या जणू फुलांची पखरण या उदाहरणातून कोणता अलंकार दिसून येतो? उत्प्रेक्षा अलंकार. खालील वाक्यातील अलंकाराचा प्रकार ओळखा. या दानासी या दानाहून अन्य नसे उपमान. अनन्वय. सुकन्याचे नेत्र कमलदलाप्रमाणे सुंदर आहेत. या वाक्यात कमलदल हे टिंबटिंब आहे. उपमान. बला कमला उडता भासे, कल्पसुमांची माळची ते या वाक्यातील अलंकार ओळखा. उत्प्रेक्षा. पिवळे तांबूस ऊन कोवळे पसरे चौफेर, ओंढा नेई सोने वाटे वाहुनिया दूर. अलंकार ओळखा. उत्प्रेक्षा. ज्याला कोणतीही उपमा देता येत नाही असे या शब्दसमूहाबद्दल एक शब्द सांगा.
अनुपम. श्रीकृष्ण नवरा मी नवरी, शिशुपाल नवरा मी नवरी या ओळीमध्ये कोणते अलंकार आहे? श्लेष. समिधेचा वर्ण चंद्राप्रमाणे तेजस्वी होता या वाक्यात दडलेला अलंकार ओळखा. उपमा. सावळाच रंग तुझा पावसाळी नभापरी यातील अलंकार ओळखा. उपमा. घनश्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला या वाक्यातील रस ओळखा. शांत रस. आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे अलंकार कोणता? उपमा अलंकार. दिव्याच्या प्रकाशात पुढून येणाऱ्या श्वापदाचे डोळे रत्नासारखे चमकत होते अलंकार ओळखा. उपमा. पोटात कावळे ओरडायला लागले या वाक्यातून शब्दशक्तीचा कोणता अर्थ व्यक्त होतो? लक्षण लक्षणा. भाषेच्या अलंकाराचे मुख्यत्वे किती प्रकार पडतात? 2. भाषेला शोभा आणणाऱ्या धर्माला, गुणाला काय म्हणतात? अलंकार. मेघासम तो श्याम सावळा या वाक्यातील अलंकार ओळखा. उपमा. दमडीचं तेल आणलं, सुनबाईचं न्हाणं झालं, मामाजीचं दाढी झाली हा अलंकाराचा कोणता प्रकार आहे? अतिशयोक्ती अलंकार. गर्जा जयजयकार, क्रांतीचा गर्जा जयजयकार या पंक्तीमध्ये कोणता रस आहे? वीर. मराठी व्याकरणात एकच शब्द वाक्यात दोन अर्थाने वापरल्यामुळे शब्द चमत्कृती साधते तेव्हा टिंबटिंब हा अलंकार होतो. श्लेष. पुढील पंक्तीतील अक्षर गणवृत्ती ओळखा. मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. भुजंगप्रयात. अलंकार ओळखा. लेकी बोले सुने लागे. अन्योक्ती.
ओठ कशाचे, देठीची फुलल्या परिजातकाचे या वाक्यातील अलंकार ओळखा. अपन्हुती अलंकार. आता विश्वात्मके देवे तोषोनी मज द्यावे पसायदान हे या वाक्यातील रस ओळखा. शांत रस. डोकी अलगद घरे उचलती काळोखाच्या उशीवरुनी हे वाक्य कोणत्या अलंकाराचे उदाहरण आहे? चेतन गुणोक्ती. माझ्या उत्तरपत्रिकेवर खुश होऊन परीक्षकांनी मला वन्समोर दिला आहे यातील अलंकार कोणता? पर्यायोक्त. बालिश बहु बायकात बडबडला या वाक्यातील अलंकार ओळखा. अनुप्रास. पुढील उदाहरणातील रस ओळखा. उपास मज लागला सखेबाई उपास मज लागला. हास्य. अलंकाराचा प्रकार शोधा. माझ्या पायी रुतला शूल तुझ्या उरी कोमल का. असंगती अलंकार. पुढील काव्यपंक्तीत कोणत्या अलंकाराचा वापर केला आहे? कोणी दिला जिव्हाळा कोणास ताप झाला, हसले दुरून कोणी जवळून वार केला. यमक. जिंकू किंवा मरू भारताच्या शत्रूला उद्ध्वस्त करू या वाक्यामध्ये कोणता रस आहे? वीररस. वीररस. हटातटाने पटा रंगुनी जटा धरीशी का शिरी, मठाची उठाठेव का तरी हे कोणत्या अलंकाराचे उदाहरण आहे? अनुप्रास. खालील वाक्य काळजीपूर्वक वाचा व त्यातील अलंकार शोधा. आहे ताजमहल एक, जगती तो तोच त्याच्या परी. अनन्वय. खालील वाक्यातील अलंकार ओळखा. मरणात खरोखर जग जगते. विरोधाभास. खालीलपैकी कोणता नवरसाचा प्रकार नाही? प्रसाद. अरे वेड्या सोनचाफ्या काय तुझा रे हे बहर या पंक्तीतील अलंकार ओळखा. चेतन गुणोक्ती अलंकार.
सत्यव्रत टिंबटिंब सामासिक शब्दाचा विग्रह पर्याय निवडा. सत्य आहे व्रत ज्याचे असा तो. आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी यातील अलंकार ओळखा. विरोधाभास. ज्या वाक्यात निर्जीव वस्तू वा सजीव वस्तूप्रमाणे कृती करताना दर्शवितात तेथे टिंबटिंब हा अलंकार होतो. चेतना गुणोक्ती. गडद निळे गडद निळे जलद भरुनी आले, शीतल तनु चपल चरण अनिलगण निघाले. वरील वाक्यरचनेत कोणता अलंकार आहे? अनुप्रास. अटकेपार झेंडा या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ खालील पर्यायातून निवडा. एखाद्या कार्यात गाठलेली परिसीमा. आम्ही गहू खातो या वाक्यातून शब्दांची टिंबटिंब ही शक्ती स्पष्ट होते. लक्षणा. ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेम जणू या उदाहरणाचा अलंकार ओळखा. उत्प्रेक्षा. एखाद्या विषयाचे वर्णन करून झाल्यानंतर ती गोष्ट पटवून देण्यासाठी त्याच अर्थाचा एखादा दाखला किंवा उदाहरण दिल्यास कोणता अलंकार होतो? दृष्टांत. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा यामधील अलंकार ओळखा. व्यतिरेक. कमळ फुले ती मुलगी हसे असेच मला वाटे. उत्प्रेक्षा. ती मुलगी बिरबलपेक्षा हुशार आहे. अलंकार ओळखा. व्यतिरेक. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा या वाक्यातील अलंकार ओळखा. यमक. पुढील वाक्यातील आशय एका शब्दात व्यक्त करा. कबुतराप्रमाणे अन्न संचय करून अल्प काळात त्याचा उपयोग करण्याची वृत्ती. कपोतवृत्ती. पुढील पद्यपंक्तीतील अलंकार ओळखा. मुंगी उडाली आकाशी, तिने गिळले सूर्यासी.
अतिशयोक्ती अलंकार. नागेश एका वाघासारखे चालत होता. अलंकार ओळखा. उपमा अलंकार. उत्प्रेक्षा, अन्योक्ती, व्यतिरेक, अनन्वय हे कसले प्रकार आहेत? अलंकार. जरी आंधळी मी तुला पाहते. अलंकार ओळखा. विरोधाभास. सम, समान, प्रमाणे, परीस असे शब्द कोणत्या अलंकारात वापरले जातात? उपमा. पुढील पद्यपंक्तीतील अलंकार ओळखा. नयन कमल हे उघडीत हलके जागी हो जानकी. रूपक. हा आंबा जणू साखरच या वाक्याचा अलंकार ओळखा. उत्प्रेक्षा. मराठी भाषेमध्ये एकूण किती रस आहेत? 9. हे मेघा तू सर्वांना जीवन देतोस या वाक्यातील अलंकार ओळखा. श्लेष. तू माऊलीहून मयाळ, चंद्राहुनी शीतळ, पाणियाहुनी पातळ, कल्लोळ प्रेमाचा वरील पंक्तीतील अलंकार ओळखा. व्यतिरेक. खालील उदाहरणातील अलंकार ओळखा. चंद्र तिथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका, संत तेथे विवेक असणे की जे. दृष्टांत. अलंकार ओळखा. नयन कमल हे उघडीत, हलके जागी हो जानकी. रूपक. सुमनापरी निर्मळ हसुनी जग हसावे. वरील वाक्यात अधोरेखित केलेल्या शब्दाद्वारे कोणता शब्दालंकार या वाक्यात आहे हे ओळखा. उपमा. एखादे वाक्य वा चरणात एका अक्षराची जेव्हा पुनरावृत्ती होते तेव्हा कोणता अलंकार होतो? अनुप्रास. लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर, त्यासी अंकुशाचा मार या पद्यपंक्तीतील अलंकार ओळखा. दृष्टांत.
पुढील पद्यपंक्तीतील अलंकार ओळखा. होई जरी संतत दुष्टसंग, न पावती सज्जन सत्वभंग. असोनिया सर्प सदा शरीरी, झाला नसे चंदन तो विषारी. अर्थांतरन्यास अलंकार. खालील ओळीतील अलंकार ओळखा. चाफा बोलेना चाफा चालेना, चाफा खंत करी काही केल्यास फुलेना. चेतन गुणोक्ती. यमक, अनुप्रास, उपमा हे कसले प्रकार आहेत? अलंकार. परवाचा भूकंप म्हणजे जणू सृष्टीचे तांडवच या वाक्यात कोणत्या अलंकाराचा वापर झालेला आढळतो? उत्प्रेक्षा. पेटविले पाषाण पठारावरती शिवबांनी या वाक्यातील अलंकार ओळखा. अनुप्रास. मित्राच्या उदयानं कोणाला आनंद होत नाही या वाक्यातील अलंकार ओळखा. श्लेष. लहान मूल म्हणजे मातीचा गोळाच या वाक्यातील अलंकार ओळखा. रूपक. पानिपतवर 1.25 लाख बांगडी फुटली हे विधान शब्दशक्तीचा कोणता प्रकार सूचित करते? लक्षणा. वाटे, भासे, जणू हे शब्द कोणत्या अलंकारात असतात? उत्प्रेक्षा. हे मेघा, तू सर्वांना जीवन देतोस या वाक्यातील अलंकार ओळखा. श्लेष. उपमेय एखाद्या गुणाच्या बाबतीत अद्वितीय असते. उपमेयाला योग्य असे उपमान मिळू शकत नाही, म्हणून उपमेयाला उपमेयाचीच उपमा द्यावी लागते. ही कोणत्या अलंकाराची वैशिष्ट्ये आहेत? अनन्वय अलंकार. मुंबईची घरे मात्र लहान, कबुतराच्या खुराड्यांसारखी. अलंकार ओळखा. उपमा. भाषेच्या अलंकाराचे प्रामुख्याने किती प्रकार होतात? 2. खालील वाक्यातील उपमेय ओळखा. भीमाचे बाहू लोखंडासारखे बलदंड होत. भीमाचे बाहू.
विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.